नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरचे तुमचे स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? उद्या रविवार आहे ना, मग आज शनिवारी काहीतरी स्पेशल बनवाय पाहिजे ना भिजत टाकायसाठी. तर तुम्हाला पौष्टिक डोसा कसा बनवायचा तो मी दाखवते आज तुम्हाला. भिजत टाकायचं, एक मिनिट हां. हे बघा, हे बघा, मी हे ह्याची डाळ घेतली आहे. आमटी बनवली ना ह्याची सोयाबीनची डाळ, तर कोणी खात नाही, म्हणून मी सोयाबीन आहे ना डाळ एक वाटी घेतलेली आहे. एक वाटी डाळ घेतली, त्याच्यामध्ये हे मूग टाकणार आहे. हे बघा, एक वाटी मूग हिरवे, हे चणे, लाल चणे, हे बघा, हे एक वाटी लाल चणे टाकणार आणि हे तांदूळ आहे. मी आमचे खायचेच तांदूळ घेतले, तर बासमती आहेत म्हणून हेच घेतले. हे एक वाटी घेतले, हे बघा, एक वाटी तांदूळ. हे असं धुवून आहे ना, मुगाची डाळ पाहिजे तर अजून घालू शकता तुम्ही मूग, हिरवे मूग छिलकेवाले, अर्धी वाटी घातली मी अजून. आणि हे आहेत ना सगळे व्यवस्थित हे बघा धुवून ठेवणार आणि उद्या उद्या मस्तपैकी तुम्हाला डोसा बनवून दाखवते बघा. आज भिजत टाकणार रात्री, उद्या सकाळ वाटताना ह्याचा व्हिडिओ अजून काढणार, मग तो तुम्हाला बघायला मिळेल कसा होता, आहे की नाही पौष्टिक डोसा. हे बघा कसे भिजलेत बघा, हे रात्री भिजत टाकलेले मी. आता ह्याला मिक्सीमध्ये टाकून वाटणार आहे. त्याच्याबरोबर मिरची, अद्रक, लसूण, थोडं जिरं हे टाकणार आहे. हे बघा, लसूण टाकला, मिरची, अद्रक. हे आता बारीक चांगलं वाटून घ्यायचं मिक्सीला. किती बारीक मस्त झाले ना डोशासारखं. असं नाही त्याला की भिजत ठेवायला लागतं, वरती यायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, असं काही नाही. थोडं पातळ करायचं आणि मीठ टाकायचं, छान डोसे होतात. बघा कसा डोसा झालाय मस्त कुरकुरीत अगदी झाला की नाही मस्त. त्याच्याबरोबर ही चटणी बनवणार मी. हे बघा, हे खोबरं आहे, ही कोथिंबीर, हा लसूण, हे मिरच्या चार, आम्हाला तिखट जास्त नको असतं. हे मीठ आणि हे लिंबू पिळणार. मोबाईल हातात आहे म्हणून लिंबू पिळता येणार नाही मला. लिंबू पिळणार, दीड लिंबू घेतले आहे वेळा दीड. आणि साखर थोडीशी. अशी ही चटणी बनवायची. हा बघा, हे चटणी ग्रीन एक नारळाची आहे, आत्ता दाखवले ना तुम्हाला मी. एक नारळ, चार मिरच्या, पाच लसणाच्या पाकळ्या, दीड लिंबू, मीठ, साखर, कोथिंबीर अशी. या डोसा खायला. कसा आहे डोसा बघा, धान्याचा, डाळींचा, सोयाबीनचा, किती पौष्टिक आहे बघा.
सो गाईज, मी आता शूटवरून आलो. एकदम लेट झाला मला शूटवरून आला आणि मी आता मेकअप बिकअप काहीच नव्हता काढला. सकाळपासून शूट करून करून असं बाहेरचं खाणं भरपूर होतं, एकदम अनहेल्दी. पण जसं घरी आलं तसं मम्मीने हे special healthy sprouts and sprouts and what soybean soybean dosa तिने बनवला. एकदम हेल्दी, एकदम मस्त. आणि त्याबरोबर ही कोकोनट चटणी खूप भारी. She still making this very tasty and I am so lucky. तुम्ही लोक लकी नाही आहात. I can't help it, but do try it. Bye, good night. So it's time to taste it, guys. आता टेस्ट करूया कसं झालंय. सेलिब्रिटी ट्रीटमेंट कसं आहे?
मस्त आहे की नाही?
ट्राय करा. बायोमध्ये लिंक आहे, फॉलो करा, सबस्क्राईब करा.